वाशिम शहरातील पाटणी चौकात दोन गटांमध्ये वाद होऊन हाणामारी सारखी परिस्थिती निर्माण झाली. या घटनेचे पडसाद काल रात्री गणेशपेठ भागात उमटले. रात्री अकरा वाजेच्या सुमारास अचानक तणाव निर्माण झाला. स्थानिक प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार दोन समाजातील समाजकंटकांनी परिसरातील काही घरांवर आणि वाहनांवर दगडफेक केली. या घटनेत एक ते दोन नागरिक किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले आहे. याशिवाय काही दुचाकींना देखील नुकसान झालं असून एका जणाच्या हाताला मार लागला आहे. यामध्ये सहा आरोपींना ताब्यात घेतले आहे. घटनेची माहिती मिळताच वाशिमचे पोलीस अधीक्षक अनुज तारे यांनी घटनास्थळी धाव घेतली व परिस्थितीचा आढावा घेतला. सध्या त्या परिसरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात असून परिस्थिती नियंत्रणात आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवता शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे. शहरात तणावपूर्ण शांतता असून कोणताही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस सतर्क असल्याची माहिती वाशिम शहर पोलीस निरीक्षक देवेंद्र सिंह ठाकूर यांनी दिली आहे. पाहुयात वाशिम शहर पोलीस निरीक्षक देवेंद्र सिंह ठाकूर काय म्हणाले ते.
तर काल वाशिममध्ये दगडफेक झालेली आहे, काय नेमकं कारण आहे, कशामुळे झाली?
काल पाटणी चौक वाशिम येथे रात्री साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान दोन युवक मोटरसायकलवर जात असताना तो फेरीवाला गाडा घेऊन जात होता. त्याला बाजूला गाडा घेण्याच्या वादावरून त्यांच्यामध्ये वादावादी झाली. त्यानंतर मोटरसायकलवरच्या दोन मुलांनी दुसऱ्याच व्यक्तीला मारहाण केली. तो व्यक्ती सध्या हॉस्पिटलमध्ये आहे आणि त्याला काही गंभीर जखम नाही आहे, परंतु सध्या त्याची परिस्थिती व्यवस्थित आहे. त्यानंतर याच्यातून अफवा पसरवून दोन विशिष्ट समाजामध्ये समाजातील लोक एकत्र आले आणि त्यांनी दगडफेक करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी तात्काळ त्यात हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली आणि लोकांना पांगवण्यात आलं. त्यानंतर सध्या रात्रीपासून पोलीस मध्ये शांतता असून पेट्रोलिंग आणि पॉईंट लावण्यात आलेले आहेत. सध्या मार्केट सर्व सुरळीत सुरू आहे. कुणी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. धन्यवाद.
अशी अशी चर्चा आहे की एका जणाचा मृत्यू झालेला आहे.
अशी कोणतीही घटना घडलेली नाही. फक्त एकाच्या हातावर, डाव्या हातावर थोडीशी जखम झालेली आहे आणि तो सध्या सुखरूपपासून आपल्या घरी आहे.
या प्रकरणात आरोपी किती अटकेत आहेत आणि किती?
सध्या सहा आरोपी, एकूण तीन गुन्हे दाखल झाले असून सहा आरोपी अटकेत आहेत. इतर आरोपीचा आम्ही शोध घेत आहोत.
नाही, असा काही प्रकार नाही. दोन तीन गाड्या रस्त्यावर पळत असताना धक्का लागून पडलेल्या आहेत रात्री. त्याबद्दल आम्ही पूर्ण व्हिडिओ शूटिंग वगैरे केलेली आहे त्याबद्दल आणि सर्व पुरावे गोळा केलेले आहेत.
काही युवकांकडून शहरामध्ये मोटरसायकल रॅली सुद्धा करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिल्याचीही चर्चा आहे.
नाही, असा काही प्रकार नाही आहे. कारण जी रॅली काढली, रॅली वगैरे नाही, पोलीस स्टेशनला लोक आले होते, ते परत जात असताना लोक म्हणतात की रॅली काढली, परत असा काही प्रकार नाही आहे. पोलीस स्टेशनची गाडी सोबत होती त्यांच्या, त्यानंतर त्यांना पांगवण्यात आलेलं आहे.
नमस्कार. काल बारा मे रोजी अ, वाशिम शहरात पाटणी चौकात एका इसमाने दुसऱ्या इसमावर हल्ला केला, अ, ज्याच्यामुळे अ, वाशिम अ, शहरात काही अफवा अशा पसरल्या, ज्याच्यामुळे दोन गटांमध्ये अ, दगडफेक झाली. पोलिसांना त्याची चाहूल लागली असल्याकारणाने इमिजिएट रिस्पॉन्स देण्यात आला आणि पूर्ण अ, जमावाला दोन ते तीन मिनिटात फांगाफांग करण्यात आले. यामध्ये अ, गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. जे तीन विक्टिम्स होते त्यांना मेडिकल असिस्टन्स प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. तसंच विविध सी सी टी व्ही आणि व्हिडिओज यांच्या सहारे आम्ही तीस ते पंचवीस आरोपींना आयडेंटिफाय केलं आहे आणि त्यापैकी सहा सध्या आपल्या कस्टडीत आहेत. आज आपल्या माध्यमातून मी सर्वांना अ, आवाहन करू इच्छितो, कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. कुठल्याही प्रकारची अफवा आली तर आमच्याकडून व्हेरीफाय करा, क्रॉस चेक करा. पोलीस आपल्या सर्वांच्या सुरक्षेसाठी कटिबद्ध आहे. मूळ अ, वाशिमच्या पाटणी चौकात एका किरकोळ वादावरून अ, एका माणसाला अ, मारण्यात आलं, त्याच्यामुळे समाजात काही अफवा पसरवण्यात आल्या, त्यामुळे हा वाद पेटला. आरोपी वाढतील, अजूनही सी सी टी व्ही आणि व्हिडिओचे अनालिसिस चालू आहे अ, आणि त्यांना सर्वांना आम्ही अरेस्ट करून कोर्टात करू. अ, त्याबद्दल अ, कुठल्याही प्रकारची अशी नारे आमच्यासमोर आलेली नाही, कुठल्याही प्रकारची अशी नारेबाजी झालेली नाही, त्यामुळे या अफवा आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवू नये. त्यांच्यावर नक्कीच भारतीय न्याय संहितेप्रमाणे अफवा पसरवणाऱ्यांवर जी कारवाई आहे ती करण्यात येईल. त्यांना आयडेंटिफाय करून त्यांना कारवाई.